ॲडिशनल कमिशनर, त्याच्यानंतर deputy director, engineer, architect, C A आणि लायझनर असं एक फार मोठं असं एक सर्कल आहे, सिंडिकेट आहे. आणि या सिंडिकेटच्या माध्यमातून हा सगळा मोठा असा भ्रष्टाचार झालेला आहे. आता ईडीच्या या प्रेस नोटमध्ये पण त्यांनी म्हटलेलं आहे की commissioner of V V M C the commission amount, bribe amount म्हणजे लाचेची रक्कम.
एक ठाकूर नावाच्या व्यक्तीचं नाव, हा नेमका ठाकूर कोण आहे, हे ठाकूरचं काय याच्यामध्ये रोल आहे? आणि बहुजन विकास आघाडीच्या कार्यकालामध्ये जे अनधिकृत बांधकाम झालेलं आहे त्याचं
अनधिकृत बांधकामागे मागे पर फुटामागे अडीचशे रुपयाचा ब्रेकअप आहे, अडीचशे रुपये. तर पॉलिटिकल पार्टीचा एक कोणतरी दवे नावाचा इसम आहे, तो पर फूट शंभर रुपये कलेक्ट करतो.
दवे म्हणजे कोण नेमका?
कोणतरी दवे, हे पण एक कार्टल आहे. आणि एक ठाकूर नावाचा कोणतरी लायझनर, ठाकूर नावाचा कोणतरी लायझनर, ठाकूर नावाचा कोणतरी लायझनर.
आपण पाहताय Top Ten Maharashtra News. गेल्या मंगळवारी Vasai Virar शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त Anil Kumar Pawar यांच्यावरती ईडीची धाड पडली. ईडीचे अधिकारी ज्या वेळेला Anil Kumar Pawar यांच्या बंगल्यावरती गेले त्यावेळेला Anil Kumar Pawar दरवाजाच उघडत नव्हते. या दरम्यान अनिल पवारांनी घरात बसून नेमकं काय केलं? ही ईडीची धाड कोणामुळे पडली? कित्येक लोक असं म्हणतात की आम्ही पत्र दिलं होतं. त्याचा खुलासा करण्यासाठी आज आपण शिवसेनेचे तालुका प्रमुख सुदेश चौधरी यांच्याशी चर्चा करणार आहोत, जाणून घेणार आहोत की ईडीने ही जी काही कारवाई केली ती कारवाई कशामुळे केली. सुदेशजी, Top Ten Maharashtra News channel मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
सध्या Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या माजी आयुक्तांवरती पडलेल्या ईडीच्या धाडीची चर्चा जबरदस्त सुरू आहे. आज ईडीने त्यांना आणि त्यांच्या पत्नीला चौकशीला बोलवलेलं आहे. सर्वात पहिला माझा प्रश्न तुम्हाला हा आहे की ज्या वेळेला ईडीचे अधिकारी Anil Kumar Pawar यांच्या बंगल्यावरती येतात आणि Anil Kumar Pawar घर उघडत नाही, या दरम्यान अनिल पवारांनी आतमध्ये काय केलं असेल, तुम्हाला काय वाटतं?
खर तर अनिल कुमार पवारांचा एकंदरीत स्वभाव किंवा त्यांची कार्यपद्धती बघता ते खूप तत्वज्ञान लोकांना सांगायचे. म्हणजे त्यांच्याकडे जे कोणी जायचे त्यांना ते तत्वज्ञानाच्या गोष्टी सांगायचे. आणि मी I I T crack केली, मी किती हुशार आहे, मला महसूलचं किती ज्ञान आहे असं, आणि माझे राजकीय लागेबांधे काय आहेत हे सांगण्यामध्ये त्यांचा बराचसा वेळ जायचा.
ईडीच्या धाडीनंतर जो काही त्यांनी प्रकार केला, आपण पाहिलं असेल की या वसई तालुक्यातल्या जनतेने नंतर फार मोठा प्रचंड असा जल्लोष केला. काही जणांनी फटाके फोडले, काही जणांनी पेढे वाटले. इतके Anil Kumar Pawar हे आयुक्त म्हणून ह्या वसई तालुक्यामध्ये नावारूपाला आले, प्रसिद्ध झाले का ईडीची धाड पडल्यानंतर लोकांनी त्यांच्या ह्या सगळ्या कारवाईचा एवढ्या जल्लोषात स्वागत त्यांचं केलं.
मूळ प्रश्न असा आहे की Anil Kumar Pawar या ठिकाणी आले, आज जवळजवळ साडेतीन वर्षाचा कार्यकाळ त्यांनी Vasai Virar शहर महानगरपालिकेत घालवला. किती अधिकारी याच्यामध्ये अडकलेले आहेत? तुमच्याकडे एक प्रेस नोट देखील आहे, त्या प्रेस नोटच्या हिशोबाने तुमचं काय मत आहे? कारण तुम्ही देखील एकेकाळी माजी सभापती होतात, बहुजन विकास आघाडीचे एक विद्यमान नगरसेवक तुम्ही होतात, चांगला तुम्हाला एक राजकीय ज्ञान देखील आहे, महानगरपालिकेची कार्यकारी कशी असते ते देखील तुम्हाला माहिती आहे. मग असं असताना हे जे बांधकाम परवानग्यामध्ये जो काही पैशाचा जो स्क्वेअर फुटाचा जो काही भाग आहे, एक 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 आपण जर पाहिलं तर हा रॅकेटच आहे का? ह्याच्या संदर्भात तुमच्याकडे काय माहिती?
या ठिकाणी तुम्ही जे पहिलं प्रास्ताविक केलं त्या प्रास्ताविकात तुम्ही म्हटलं की बऱ्याच जणांनी असं म्हटलंय की ही जेव्हा कारवाई झाली, ह्या कारवाईनंतर बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया आल्या, बरेच जण माध्यमांसमोर आले आणि त्यांनी म्हटलं की आम्ही पत्र दिली, आम्ही पाठपुरावा केला, आम्ही ईडीकडे तक्रारी केल्या. मी माझ्या मागच्या मुलाखतीमध्ये म्हटलो होतो की हा जो तपास आहे हा एका गुन्ह्याच्या अनुषंगाने हा तपास होतोय आणि त्याच अँगलनी सर्व तपासाचे धागेदोरे निष्पन्न होत आहेत. त्याच्यामुळे मी क्लिअर कट म्हटलं होतं की ह्याचं क्रेडिट कोणीही घ्यायचा प्रयत्न करू नये, की हा श्रेय घेण्याचा विषय नाहीये, हा एक त्या कारवाईचा भाग आहे. त्याच्यानंतर ह्या कारवाईनंतर ईडीने एक आठ दोन हजार पंचवीस ला एक प्रेस नोट काढलेली आहे आणि ईडी काय म्हणते त्या प्रेस नोटमध्ये, E D E D initiate investigation on the basis of multiple F I F I R F I R registered by Mira Bhayandar Police Commissionerate against the builder. म्हणजे मी जे म्हणत होतो तेच ईडी म्हणते. ईडी काय म्हणते की मीरा भाईंदर आयुक्तालयामध्ये जे काही गुन्हे दाखल झाले होते ते गुन्हे, त्या गुन्ह्याची जी काही व्याप्ती होती ती व्याप्ती बघून त्याचा कॉन्जिनेस ईडीने घेतला आणि ईडीने एक स्वतंत्र तपास, कारण ईडी ही एक स्वायत्त संस्था आहे, केंद्र शासनाच्या अखत्यारीत असलेली ही एक स्वायत्त संस्था आहे ज्यांना प्रचंड असे अधिकार आपल्या लोकसभेने दिलेले आहेत. आर्थिक गुन्ह्याचा तपास योग्य रीतीने व्हावा म्हणून ईडीची स्थापना झालेली आणि ईडीचा तपास त्या मार्गाने चालू आहे आणि म्हणून त्याचं कृपया कोणी क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करू नको करू नये. त्यांनी क्लिअर कट याच्यामध्ये म्हटलेलं आहे की आम्ही मीरा भाईंदर महानगरपालिका मीरा भाईंदर आयुक्तालयामध्ये झालेल्या गुन्ह्यांच्या अनुषंगाने आम्ही हा तपास करतोय, हे त्यांनी म्हटलेलं आहे त्यांच्या प्रेस नोटमध्ये.
याच्यामध्ये किती लोक असू शकतात? कारण हा पूर्ण सर्कल दिसतो.
बघा, याच्यामध्ये पुढे ते असं म्हणतात, E D investigation reveal that the organised cartel cartel आता हा कार्टल त्यांनी शब्द वापरलाय. आपण बघतो की ड्रग्स म्हणजे लॅटिन अमेरिकेमध्ये जे ड्रग्सचं रॅकेट चालते, ड्रग्सचं जे सिंडिकेट असते, तिथे हा कार्टल हा शब्द वापरला जातो. म्हणजे ह्या गुन्ह्याची व्याप्ती इतकी आहे की ह्या गुन्ह्यामध्ये व्हीव्ही एम व्हीव्हीसीएमसी चे कमिशनर, ऍडिशनल कमिशनर, त्याच्यानंतर deputy director, engineer, architect, C A आणि लायझनर असं एक फार मोठं असं एक सर्कल आहे, सिंडिकेट आहे आणि या सिंडिकेटच्या माध्यमातून हा सगळा मोठा असा भ्रष्टाचार झालेला आहे. आता मागे जेव्हा माझी गावगोंगाटमध्ये मुलाखत झाली त्याच्यामध्ये मला त्याच्यातले ब्रेकअप विचारले की ह्याचे ब्रेकअप काय आहेत. आता ईडीच्या या प्रेस नोटमध्ये पण त्यांनी म्हटलेलं आहे की commissioner of V V M C the commission amount, bribe amount म्हणजे लाचेची रक्कम was fixed at the rate of rupees twenty twenty five per square feet for commissioner and rupees ten per square feet Y S Reddy as a D D T P, deputy director town planning. हे आकडे आहेत ना, हे आकडे मी ऑलरेडी दिलेले आहेत, म्हणजे मी मागच्या गावगोंगाटच्या मुलाखतीमध्ये मी म्हटलेलं आहे. परंतु ह्याच्यामध्ये जे ईडीने ही जी प्रेस नोट काढलेली आहे, अर्थात तो त्यांच्या तपासाचा भाग आहे आणि पुढे ते निष्पन्न होईलच. हा म्हणजे त्याच्यामध्ये बांधकाम परमिशन मध्ये दोन प्रकार आहेत, तुम्हाला सांगतो. ही जी प्रोसेस आहे बांधकामाची परवानगी आहे, तर कमेन्समेंट सर्टिफिकेट म्हणजे सीसी ज्याला आपण म्हणतो, बांधकामाची परवानगी ज्याला म्हणतो, ती जी स्टेज आहे त्या स्टेजला ह्या ज्या रकमा मी सांगितलेल्या आहेत की पंचवीस रुपये कमिशनर, पंधरा रुपये डीडीटीपी म्हणजे डेप्युटी डायरेक्टर, त्याच्यानंतर आठ रुपये इतर स्टाफ त्यांचे खालचे जे अधिकारी आहेत ते, त्याच्यानंतर तीन रुपये हा सीसीचा भाग म्हणजे कमेन्समेंट सर्टिफिकेट बांधकाम परवानगी घेताना जे पैसे द्यावे लागतात ते. त्याच्यानंतर बिल्डिंग पूर्ण होते, ज्याला ओसी आपण म्हणतो म्हणजे ऑक्युपन्सी ऑक्युपन्सी सर्टिफिकेट, भोगवटा दाखला, ज्यावेळी ती इमारत राहण्यायोग्य होते असा दाखला महापालिका देतो. त्यावेळीचे जे पैसे आहेत ते आहेत कमिशनर फुटामागे वीस रुपये, त्याच्यानंतर डीडीटीपी म्हणजे डेप्युटी डायरेक्टर टाउन प्लॅनिंग पुन्हा त्याच्यामध्ये दहा रुपये, असा हा परमिशन द्यायचा आणि बिल्डिंग पूर्ण झाल्यावरची जी प्रोसेस आहे ह्या प्रोसेसमध्ये साधारण फुटामागे शंभर रुपये खर्च बिल्डरला येतो.
आता शंभर रुपये म्हणजे एक सर्वसाधारणपणे एखादी आजच्या घडीला ज्या इमारती होतात मल्टी स्टोरेज, म्हणजे शासनाच्या जी आर प्रमाणे जो एफ एस आय वाढला तर कमीत कमी ह्या बिल्डिंग चाळीस ते पन्नास हजार फुटाच्या असतात. आता उदाहरणच द्यायचं तर पन्नास हजार फुटाची बिल्डिंग जर मला बनवायची असेल, त्याची परवानगी घ्यायची असेल आणि त्याचं ऑक्युपन्सी सर्टिफिकेट आणेपर्यंत मला त्या पन्नास हजारामागे पन्नास लाख रुपये खर्च आहे. आणि पन्नास लाख रुपये हा खर्च हा हा जे हे हे जे ब्रेकअप दिल्यात ह्या ब्रेकअप प्रमाणे अधिकाऱ्यांना वाटप केले जातात. आता अनिल कुमार पवारांची या ठिकाणी ते जॉईन झाले तेरा जानेवारी दोन हजार बावीस आणि गेल्या सतरा तारखेला त्यांची बदली झाली, म्हणजे जवळपास साडेतीन वर्षाचा हा कालखंड गेला. या साडेतीन वर्षाच्या कालखंडामध्ये करोडो फूट बांधकाम परवानग्या दिल्या, फुटामध्ये करोडो फूट. मी ती माहिती महापालिका प्रशासनाकडून, नगररचना विभागाकडून मागवलेली आहे, लेखी पत्र मी दिलेलं आहे, त्याच्यामुळे ती मला माहिती मिळेलच. परंतु एक उदाहरण द्यायचं तर मी तुम्हाला पन्नास हजार फुटाचं दिलं, त्याच्यामुळे पन्नास लाख रुपये मला खर्च आहे. तर गेल्या साडेतीन वर्षामध्ये किती पैसा ह्या सगळ्या अधिकाऱ्यांमध्ये गेला असेल याचा तुम्ही अंदाज लावा.
एक ठाकूर नावाच्या व्यक्तीचं नाव, हा नेमका ठाकूर कोण आहे? विषय सांगितलं, हा अधिकृत बांधकाम जे बांधकाम व्यावसायिक घेत होते त्या परवानगीसाठी त्यांना पैसे मोजावे लागत होते. परंतु Vasai Virar शहर म्हटलं तर अनधिकृत बांधकामाचा विळखा असणारा हा शहर आहे. आता अनधिकृत बांधकामामध्ये एक तर मोठा विषय गाजला एक्केचाळीस इमारतींचा. एक्केचाळीस इमारत ज्यांनी बांधल्या तो सुद्धा बिल्डर बहुजन विकास आघाडीचा माजी नगरसेवक होता आणि बहुजन विकास आघाडीच्या कार्यकालामध्ये जे अनधिकृत बांधकाम झालेलं आहे त्याचं काय?
आता हा पण प्रश्न एक मोठा मोठ्या चर्चेचा हा विषय आहे, कारण ईडी तपास करते, त्याची दिशा वेगळी आहे. कदाचित कदाचित त्यात ते ह्या विषयाकडे पण सरकू शकतील, कारण तपासामध्ये अनेक बाबी उघड होण्याची शक्यता आहे. परंतु अनधिकृत बांधकामाचा आपण जो प्रश्न विचारला, आता त्याच्यामध्ये माझी माहिती अशी आहे जी लोकांकडून मिळते, म्हणजे ह्या क्षेत्राशी जी निगडीत लोक आहेत, गेल्या पंचवीस वर्षाच्या माझं जे पॉलिटिकल लाईफ आहे, म्हणजे ॲज अ नगरसेवक किंवा ॲज अ वेगळ्या वेगळ्या विषयाचा सभापती म्हणून मी काम केलंय, त्याच्यामुळे माझे जे अनेक लोकांशी संबंध येतात. अलीकडच्या काळामध्ये हा जो प्रचंड वाढलेला भ्रष्टाचार आहे, ह्या भ्रष्टाचाराबद्दल देखील काही व्यावसायिक देखील चर्चा करतात, काही जे नागरिक सफर होतात, ज्यांना असा हा भुर्दंड सहन करावा लागतो, ते देखील आपल्या व्यथा आमच्याकडे कधीतरी मांडत असतात. अनधिकृत बांधकामाच्या बाबतीत देखील म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं की ओसीसीसी देताना किती फुटामागे पैसे घेतात, ते ह्याच्या मागे अनधिकृत बांधकामागे मागे पर फुटामागे अडीचशे रुपयाचा ब्रेकअप आहे. अडीचशे रुपये. ते अडीचशे रुपये असे आहेत की एक पॉलिटिकल पार्टीचा एक कोणतरी दवे नावाचा इसम आहे, तो पर फूट शंभर रुपये कलेक्ट करतो.
दवे म्हणजे कोण नेमका?
कोणतरी दवे आहे, ते तपासात भविष्यात उघड होईल. तो शंभर रुपये एका पॉलिटिकल पार्टीशी संबंधित आहे आणि तो फुटामागे शंभर रुपये तो करतो. हे पण एक कार्टल आहे, हे पण एक संघटित गुन्हेगारी आहे. ही त्याच्यामध्ये पालिकेचे अधिकारी आहेत, त्याच्यामध्ये लायझनर आहेत, त्याच्यामध्ये अनेक म्हणजे पालिकेचे वेगळे वेगळे अधिकारी आहेत. त्याच्यात तुम्हाला मी त्याचा ब्रेकअप सांगतो. शंभर रुपये ते झाले. ह्याच्यामध्ये कमिशनर पन्नास रुपये घेतात पर फुटामागे. ह्याच्यामध्ये ऍडिशनल कमिशनर आहेत ते चाळीस रुपये घेतात फुटामागे. ह्याच्यामध्ये जे डेप्युटी कमिशनर आहेत ते तीस रुपये घेतात फुटामागे. ह्याच्यामध्ये जे असिस्टंट कमिशनर आहेत म्हणजे सहाय्यक आयुक्त आपण ज्याला म्हणतो, मग त्याच्यामध्ये इंजिनियर आले आणि त्यांचा इलिगल बांधकामाचे जे लिपिक असतील, जो स्टाफ असेल, ह्या सगळ्यांचे फुटामागे वीस रुपये. आणि एक ठाकूर नावाचा कोणतरी लायझनर आहे. आता ही जी म्हणजे अनधिकृत बांधकामं शहरामध्ये तेवढ्या प्रमाणात जास्त होत नाही, परंतु प्रभाग समिती सी, प्रभाग समिती एफ म्हणजे पेलार, सी म्हणजे विरारचा हायवेकडचा भाग, पेलार म्हणजे पेलारकडचा हायवेचा भाग, त्याच्यानंतर जी प्रभाग समिती जी वालीव पासून अगदी तुमच्या कामण त्या चिंचोटीपर्यंत जाते, त्या ठिकाणी जी वेअर हाऊस किंवा मोठ्या मोठ्या कंपन्यांच्या शेड आहेत, आता ह्या शेड म्हणजे कमीत कमी वीस वीस तीस तीस हजार फुटाच्या या शेड असतात. आता एक वीस हजार फुटाची जर शेड आपण तिकडे जर आपण अंदाज नजरेसमोर ठेवली तर त्या शेड मागे अडीचशे रुपयाच्या हिशोबाने पन्नास लाख रुपये पालिकेच्या या सगळ्या अधिकाऱ्यांना आणि हे पॉलिटिकल जे लोक आहेत ह्यांना हे वाटले जातात. ही अशी माझी माहिती आहे. त्याच्यामुळे ह्याचा देखील तपास होणं गरजेचं आहे, कारण अधिकृत बांधकाम करणारे जे लोक आहेत त्यांना भुर्दंड तर सहन करावाच लागतो, परंतु जे इलिगल बांधकाम करतात ते इलिगल करतात म्हणून पालिकेचे अधिकारी आणि पॉलिटिशियन त्यांच्याकडून एवढ्या मोठ्या प्रमाणात, आता वीस हजार फुटाचा एक गाळा म्हटलं तर पन्नास लाख रुपये, म्हणजे आता गेल्या ह्या प्रशासकीय काळा म्हणजे म्हणजे अगदी कोरोना काळापासून म्हणजे इतका पैसा अब्जावधी रुपये त्या ह्या तीन प्रभाग समितीमध्ये ह्या अधिकाऱ्यांनी कमवलेले आहेत, म्हणून त्याची देखील चौकशी होणं गरजेचं आहे. माझी तर निश्चितच माननीय मुख्यमंत्र्यांकडे मागणी असणार आहे का हा जो परिसर आहे हा परिसर म्हणजे अगदी तुंगारचं जंगल ज्याला इको सेन्सिटिव्ह म्हणतात त्या ठिकाणी फॉरेस्टच्या जागेवर अतिक्रमण झालेलं आहे, शासकीय जागेवर अतिक्रमण झालेलं आहे आणि इतर खाजगी जागेवर देखील ह्या पद्धतीने सगळ्या वेअरहाऊस आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या ज्या केमिकल इंडस्ट्री आहेत, ह्या केमिकल इंडस्ट्री तिकडे आगीचं प्रमाण देखील आपण काढा, आपण देखील आपण पत्रकार आहात, आपण माहिती काढा. गेल्या काही वर्षामध्ये त्या भागामध्ये आगीची प्रमाण इतकी वाढलेली आहे, कारण सगळे रसायन म्हणजे त्या केमिकल ज्या इंडस्ट्री आहेत त्या तिकडे ह्या सगळ्या इलिगल ह्या जे इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहतं त्याच्यामध्ये येते आणि ते भविष्याने या शहराच्या भविष्याच्या दृष्टीने अतिशय धोकादायक आणि हानिकारक आहे. का त्या, त्या ठिकाणी त्या जे म्हणजे केंद्र शासन असेल, सुप्रीम कोर्ट असेल, ह्यांनी ज्या गाईडलाईन दिलेल्या आहेत इको सेन्सिटिव्ह म्हणजे तुंगारच्या अभयारण्याच्या अनुषंगाने त्याचं अजिबात पालन होत नाही. त्याच्यामध्ये फॉरेस्टचे अधिकारी असतील, महसूलचे अधिकारी असतील आणि महापालिकेचे अधिकारी असतील, या सगळ्यांचे हात बरबटलेले आहेत. म्हणून त्यांची देखील ईडीनी चौकशी करावी, या तपासाच्या अनुषंगाने करावी असं एक पत्र देखील आम्ही देखील देणार आहोत. आम्हाला माहिती आहे की ईडीचा तपास हा त्यांच्या पद्धतीनेच होणार आहे, परंतु त्यांच्या तपासामध्ये कुठे मदत होत असेल तर ती निश्चितच आम्ही करू.
इमारत बनवताना सर्वात पहिला जो रोल येतो तो आर्किटेक्टचा येतो. म्हणजे आता हे जेवढे आर्किटेक्ट आहेत, जे Vasai Virar शहरामध्ये जे आर्किटेक्ट फिरतात आहेत, त्या आर्किटेक्टांकडे पण बेनामी संपत्ती आहे. त्या आर्किटेक्टांचा याच्यामध्ये काय रोल?
आता तो तपासाचा भाग आहे. ईडीच्या त्यांच्या चौकशीमध्ये म्हणजे डेप्युटी डायरेक्टर रेड्डींच्या घरी जेव्हा रेड पडली त्याच्यानंतर त्यांचं स्टेटमेंट झालं, त्याच्यामध्ये जे काय आलं असेल त्या तपासाचा तो भाग आहे आणि त्याच्या तपासामध्ये ज्या ज्या काही गोष्टी निष्पन्न होतील त्या त्या आर्किटेक्ट लोकांच्या घरी पण त्यांनी धाडी टाकल्या, त्या त्या आर्किटेक्ट लोकांचे पण त्यांनी स्टेटमेंट घेतलेले आहेत. त्याच्यामुळे हे ही भविष्यामध्ये चालणारी प्रोसेस आहे. ह्याचं एंड कधी येईल माहिती नाही, परंतु चौकशी त्या अनुषंगाने पुढे जाते. आता ह्याच्यामध्ये तुम्ही म्हणाल तर आमची मागणी एवढीच आहे. मी महापालिका प्रशासनाचे जे आता नवीन आयुक्त म्हणून आलेले आहेत त्यांची भेट घेतली, त्यांना मी पत्र दिलेलं आहे. गेल्या साडेतीन वर्षाच्या कालखंडामध्ये ज्या काही बांधकाम परवानग्या दिल्या असतील त्याच्यामध्ये काय अनियमितता आहे याचा तपास व्हावा, त्याची चौकशी व्हावी. त्याचबरोबर बदली झाल्यानंतर Anil Kumar Pawar यांनी चार्ज सोडला नाही. ते अनेक, आता आपण फक्त बांधकाम नगररचना विभागाबद्दल बोलतोय, असे अनेक जे विभाग आहेत, बांधकाम विभाग असेल, पाणी पुरवठा असेल, वैद्यकीय आरोग्य असेल, आरोग्य असेल, अशा अनेक विभागामध्ये त्यांनी त्यांनी वेगळे वेगळे निर्णय घेतले आणि त्या त्या फाईल त्यांनी साईन केल्या. आमची मागणी आहे की त्यांनी बदली झाल्यानंतर भले ते त्यांनी बॅकडेटेड केलं असेल, त्या सगळ्याची चौकशी करावी ह्या नवीन आयुक्तांनी आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयाला स्थगिती द्यावी, ही आमची मागणी आहे.
त्याच्यामुळे निश्चितच त्या अनुषंगाने हे आयुक्त आमची मागणी मान्य करतील आणि त्याच्यावर कारवाई करतील ही आम्हाला अपेक्षा आहे.
एक शेवटचा प्रश्न विचारतो. खरं तर हा प्रश्न राजकीय आहे. गेल्या पस्तीस वर्षापासून Vasai Virar शहरामध्ये बहुजन विकास आघाडी या पक्षाची सत्ता होती. अगोदर ग्रामपंचायत, नंतर नगर परिषद, नंतर महानगरपालिका, एका टर्मला तर त्यांचा खासदार देखील होता. हे ईडीचं जे जाळं आहे ते ठाकूरांपर्यंत पोहोचेल काय वाटतं?
नाही, नाही, माझं म्हणणं कोणापर्यंत पोहोचेल हा विषय नाही. ह्या प्रक्रियेमध्ये जे जे लोक त्यांनी कार्टल म्हटलं याच्यात, म्हणजे हा अतिशय, अ, अतिशय गंभीर असा विषय आहे. ऑर्गनाइज कार्टल म्हणजे संघटित गुन्हेगारी जी आपण म्हणतो तशी ही संघटित आर्थिक गुन्हेगारी आहे, जे मोठं कार्टेल आहे. त्याच्यामुळे ह्या शब्दाचा अर्थ अतिशय गंभीर आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये जे जे कोणी आहेत, लायझनर असतील, आर्किटेक्ट असतील, सीए असतील, त्यांच्यापर्यंत हा तपास पोहोचणार आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कोणाकोणावर कारवाई होईल हे आपल्या सगळ्यांना निश्चितच बघायला मिळेल.
धन्यवाद. ईडीच्या कारवाईने Vasai Virar शहरामध्ये एक राजकीय चर्चा होऊ लागली. असं असताना येणाऱ्या काळामध्ये जे बांधकाम व्यावसायिक आहेत त्यांच्या अडचणी वाढणार आहेत, कारण जर चौकशी लागली तर प्रत्येक बिल्डर हा चौकशीच्या घेरात येऊ शकतो. Vasai Virar शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त Anil Kumar Pawar यांनी बांधकाम व्यावसायिकांना जी परवानगी दिलेली आहे ती आता अडचणीत येण्याची शक्यता आहे. असं असताना त्यांनी ज्या ज्या फाईल सही केलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टींवरती पुनश्च विचार करून त्याचा तपास करावा अशी मागणी आता शिवसेनेचे तालुका प्रमुख सुदेश चौधरी यांनी केलेली आहे. आता ईडीच्या जाळ्यात अजून कोणकोणते मासे अडकणार हे काळच ठरवेल. आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.